नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला पण इंडियन पोस्ट बँकमध्ये online zero balance account open करू इच्छिता तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकतात की अकाउंट क्रिएट सक्सेसफुली अशा पद्धतीने माझं अकाउंट क्रिएट झालेलं आहे, जनरेट झालं आहे. जर तुम्हाला पण ऑनलाईन इंडियन पोस्ट बँकमध्ये तुमचं अकाउंट ओपन करायचं असेल तर तुम्ही दोन हजार पंचवीसच्या नवीन नियमानुसार ओपन करू शकतात. अकाउंट ओपन झाल्याच्या नंतर तुम्हाला व्हर्च्युअल डेबिट कार्ड मिळेल आणि त्या अनुसरून तुम्ही तुमचं फोनपे, गुगल पे ओपन करून डिजिटल सेवांचा तुम्ही लाभ घेऊ शकता. तर तुम्हाला पण तुमचे अकाउंट इंडियन पोस्ट बँकमध्ये ओपन करायचे असेल तर तुम्ही हा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. त्या अगोदर
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. या चॅनलचे उद्दिष्ट असे आहे की जे तुम्हाला आर्थिकदृष्ट्या डिजिटल बनवेल. तुम्ही महाराष्ट्रातील सर्व सरकारी योजना, रोज नवीन जॉब अपडेट्स, वेळोवेळी सरकारी अपडेट्स, महत्त्वाचे जी आर, शासन निर्णय, शैक्षणिक माहिती आणि बरेच काही इथे दिले जाते, तेही फ्रीमध्ये. त्यामुळे आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक.
तर सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या मोबाईलचे कुठलेही एक क्रोम ब्राउझर ओपन करायचे. ओपन झाल्यानंतर सर्च बारमध्ये टाईप करायचे I P P B. I P P B एवढंच तुम्ही टाईप केल्याच्या नंतर सर्च करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला खालती इंडियन पोस्ट पेमेंट बँक अशा पद्धतीचं शो होईल. तिथे त्यावरती पहिल्या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पहिल्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं ऑफिशियल होम पेज येईल. इथे तुम्ही बघू शकतात की भरपूर इंस्ट्रक्शन दिले गेले आहेत. त्यानंतर थ्री डॉट्स या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. थ्री डॉट्स या बटनावरती क्लिक केल्यानंतर फर्स्ट ऑप्शन असणार प्रोडक्ट्स. प्रोडक्टवरती क्लिक करायचं आहे. इथे दोन टाईप येतात की ज्यामध्ये तुम्ही सेव्हिंग अकाउंट किंवा करंट अकाउंट या दोनपैकी या ठिकाणी ओपन करू शकता. तर या ठिकाणी आपल्याला कुठलं अकाउंट ओपन करायचं आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं. तर आपण या ठिकाणी सेव्हिंग अकाउंट अशा पद्धतीचं ओपन करा करू इच्छितो, तर सेव्हिंग अकाउंट या ऑप्शनला क्लिक करणार आहोत. सेव्हिंग अकाउंट या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर इथे सेव्हिंग अकाउंटचे भरपूर प्रकार येतात, ज्यामध्ये प्रीमियम सेव्हिंग अकाउंट असणार आहे, त्यानंतर डिजिटल सेव्हिंग अकाउंट असणार आहे, त्यानंतर रेग्युलर सेव्हिंग अकाउंट असणार आहे, त्यानंतर बेसिक सेव्हिंग अकाउंट असणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीचे तुमच्यासमोर अकाउंट येतील. तर रीड मोर या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या अकाउंटबद्दल तुम्हाला अधिक माहिती तिथे वाचायला मिळणार. माहिती वाचून झाल्याच्या नंतर तुम्ही कुठलेही एक बँक निश्चित करा. निश्चित झाल्याच्या नंतर परत तुम्हाला थ्री डॉट्स या बटनावरती क्लिक करायचं आहे. थ्री डॉट्स या बटनावरती क्लिक केल्यानंतर खालती स्क्रोल करायचं आहे, सर्व्हिस रिक्वेस्ट या बटनाला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तिथे I P B customer म्हणजे तुम्ही I P बीचे एक्झिस्टिंग कस्टमर असाल तर तिथे क्लिक करायचं आहे, किंवा non I P B customer जर असाल म्हणजे नवीन कस्टमर आहे तर non I I P P customer या ऑप्शनला तुम्हाला निवडून घ्यायचं आहे, सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी service request form doorstep banking अशा पद्धतीचं पहिलं ऑप्शन असेल, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता service request form doorstep banking, इथे तुम्हाला न्यू ओपन करायचं अकाउंट, तर पहिल्या बॉक्सला तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर Aadhaar A T M A P B S cash withdrawal या ऑप्शनला पण तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर अधिक तुम्हाला या ठिकाणी सर्व्हिसेस भेटणार, जेही तुम्हाला सर्व्हिसेस हवी आहे तिच्यावरती तुम्ही टिक करून घेऊ शकतात. टिक केल्यानंतर तुम्ही खालील पद्धतीने तुम्ही इथे निवडू शकतात. तर इथे तुमची कॅटेगरी निवडायची, त्यानंतर तुम्हाला फर्स्ट नेम, त्यानंतर लास्ट नेम, त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर, त्यानंतर रजिस्टर मेल I D तुम्हाला एंटर करायचं आहे. त्यानंतर तुमचा ॲड्रेस फर्स्टमध्ये आणि सेकंडमध्ये तुमचा ॲड्रेस तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा एरिया पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर नियरेस्ट पोस्ट ऑफिस जे आहे तुमचं ते तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आता तुमच्या नियर बाय जे पण ऑफिस असेल पोस्ट ऑफिस ते तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तुमचं नियर बाय पोस्ट ऑफिस तुम्ही सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला खालती अशा पद्धतीने तुमची जे संपूर्ण डिटेल्स आहे ते फिलअप झालेले असेल, तुम्ही एकदा ते रिचेक करून घेऊ शकतात. संपूर्ण डिटेल्स फिलअप झाल्याच्या नंतर या ठिकाणी तुमच्यासमोर एक बॉक्स येईल, त्या बॉक्समध्ये तुम्हाला एंटर करायचं open new accounts. Open new accounts एवढं टाईप केल्यानंतर टिक बॉक्सवरती टिक करायचं आहे आणि खालती जे कॅप्चर दिलं आहे ते तशा तसं कॉपी करून घ्यायचं आहे आणि सबमिट या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकतात your submission has been successful, म्हणजे तुम्ही जे माहिती भरली आहे ती पूर्णतः सक्सेसफुली सबमिट झालेली आहे. आता काही दिवसानंतर म्हणजे एका आठवड्यानंतर प नियर बाय पोस्ट बँकेकडनं एक एक्झिक्युटिव्ह तुमच्या घरी येणार. तुम्ही दिलेल्या ॲड्रेसप्रमाणे तुम्ही जो मेन्शन केला ॲड्रेस त्या ॲड्रेसवरती एक्झिक्युटिव्ह तुमच्या घरी येतील. घरी आल्यानंतर तुमचा आधार व्हेरिफिकेशन बायोमेट्रिकच्या सहाय्याने कंप्लीट करून तुमचं इंडियन पोस्ट बँकमध्ये तुमचं डिजिटली अकाउंट हे ओपन करून दिलं जाईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही घरबसल्या तुमचं इंडियन पोस्टमध्ये झिरो बॅलन्स अकाउंट ओपन करू शकतात. त्याचबरोबर आशा करतो की हा व्हिडिओज तुम्हाला आवडला असेल. या व्हिडिओजबद्दल किंवा Indian post bank account create करण्याबद्दल काही क्वेरी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.